नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय पौष्टिक औषधी गुणधर्माने परिपूर्ण अशी कवठाची चटणी पाहणार आहोत. तर ही कवठाची चटणी अनेक वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. तर अशा प्रकारे कवट असते, वरून कठीण व आतमध्ये गर असतो, तो आपल्याला चटणीसाठी वापरायचा असतो. तर ही वर्षातून एकदा तरी एक किंवा दोन कवट नक्की खाल्ले पाहिजे. औषधी गुणधर्माने परिपूर्ण असे कवट असते. तर हे कवट अशा प्रकारे बत्त्याच्या साहाय्याने किंवा जड वस्तूच्या साहाय्याने फोडून घ्यायचे आहे आणि आतील गर हा एका आपण मिक्सिंग बाउलमध्ये काढूया. आणि हे कवट बरेच क बऱ्याचदा चिंच, बोरं, आवळे जे विकतात त्यांच्याकडे सहज उपलब्ध होते आणि हे मिळण्याचं नोव्हेंबर ते डिसेंबर या काळातच हे कवट आपल्याला मार्केटमध्ये दिसते. तर नक्की मिळाले तर एकदा नक्की ट्राय करा. तर अशा प्रकारे सर्व गर काढून घेतलेला आहे. तर गर एक वाटीच्या आसपास होता, त्याचप्रमाणे इथे गूळ टाकलेला आहे एक वाटीच्या आसपास, तो बारीक चिरून घेणे. लाल तिखट टाकलेले आहे, पाव लहान चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, पाव लहान चमचा काळे मीठ टाकलेले आहे चवीनुसार. तर इथे सर्व साहित्याचे व मसाल्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार कमी जास्त करू शकता. जितके कवट आहे तित तितकेच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर कवट हे तुरट आंबट चवीचे असते, नक्की एकदा ट्राय करा. आणि सर्व मसाले छान मिक्स करून झाल्यानंतर आपली ही kavthachi chutney तयार आहे. हे कवट अतिशय पौष्टिक असते. न नक्की वर्षातून एक किंवा दोन हे नक्की कवट तुम्ही खा. आणि हे आपली kavthachi chutney तयार आहे. व्हिडिओ जरा तरी आवडला असेल तर नक्की लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून बाजूचे बेल बटन क्लिक करा, जेणेकरून नवीन रे रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. Thank you.